मानवी शरीरात एक अशी ऊर्जा दडलेली आहे जी जागी झाली तर माणूस आपल्या आतल्या खऱ्या क्षमतेला ओळखू लागतो. ही ऊर्जा आहे कुंडलिनी. खूप लोक तिला सर्पशक्ती म्हणतात, काही जण तिला चेतनेची शुद्ध स्पंदने म्हणतात. पण माझ्या साधनेत आणि Aura Reading मध्ये मी एक गोष्ट पाहिली आहे. कुंडलिनी ही आग नाही, ती एक नाजूक प्रकाशरेषा आहे जी योग्य वेळी योग्य मार्गाने वर जायला तयार होते. कुंडलिनी जागरण म्हणजे नाट्यमय अनुभव नाही, तर आतल्या गाभ्यातून सुरू होणारा एक शांत बदल. आजच्या या एपिसोडमध्ये आपण प्राचीन तंत्र, आधुनिक Energy Psychology आणि माझ्या वैयक्तिक अनुभवांच्या आधारे कुंडलिनी जागरणाचं खऱ्या अर्थाने विज्ञान समजून घेणार आहोत. चला, आतल्या ऊर्जेच्या या प्रवासाची दारं उघडूया.
कुंडलिनी जागते तेव्हा प्रकाश पडत नाही, तर आपण आतल्या अंधाराकडे पाहू लागतो. हे जागरण नाही, ही उघडणं आहे. हळूहळू, शांत, पण खोल. आज आपण कुंडलिनी या विषयावर बोलणार आहोत. पण मला वाटते इंटरनेटवर किंवा कथांमध्ये ज्या चमत्कारी गोष्टी सांगितल्या जातात त्याबद्दल नाही. आज आपण अशा एका प्रवासावर निघालो आहोत जो बाहेर कुठेच नाही, तर आपल्याच आत जातो. आणि या प्रवासाचा नकाशा आपल्याला काही स्रोतांमधून मिळाला आहे. आपल्याकडे Nawal Shinde यांच्या कुंडलिनी एनर्जी पॅटर्नवरील जवळजवळ पंधरा वर्षांच्या अभ्यासाची आणि Aura Reading अनुभवाची काही निरीक्षणं आहेत. आपण त्या स्रोतांच्या आधारे योग, मानसशास्त्र आणि ओकल्ट विज्ञान यांना जोडणाऱ्या या गूढ ऊर्जेच्या मुळाशी जाणार आहोत.
आणि मला वाटतं सुरुवातच त्या शब्दापासून करायला हवी जो सर्वात जास्त गैरसमज निर्माण करतो, कुंडलिनी जागरण. स्रोतांनुसार हा शब्दच थोडा दिशाभूल करणार आहे. कुंडलिनी जागत नाही, जणू काही ती झोपलेली होती आणि आता उठली आहे. तर ती उघडते, अनफोल्ड्स. हा एका क्षणात होणारा स्फोट नाही, तर एका कळीचं फूल होण्यासारखी प्रक्रिया आहे, हळूहळू, पाकळी पाकळीने. त्यामुळे हा प्रवास शरीरात होणाऱ्या नाट्यमय बदलांचा कमी आणि आपल्या चेतनेच्या परिपक्वतेचा म्हणजे मेच्युरिटीचा जास्त आहे.
एक मिनिट, जागरण नाही, उघडणं, या दोन शब्दांमधला फरक इतका महत्वाचा का आहे? म्हणजे बहुतेक लोकांना वाटतं की एका क्षणी काहीतरी होईल आणि सगळं बदलेल.
बरोबर. आणि हाच तो गैरसमज आहे. जागरण हा शब्द एका घटनेची, एका इव्हेंटची अपेक्षा निर्माण करतो, पण उघडणं ही एक प्रक्रिया आहे, अ प्रोसेस. स्रोतांनुसार जेव्हा लोक जागरणाची अपेक्षा ठेवतात तेव्हा ते नाट्यमय अनुभवांच्या मागे लागतात, शरीर थरथरणं, प्रकाश दिसणं वगैरे. पण कुंडलिनीचा खरा उद्देश तो नाहीये. उघडणं म्हणजे आपल्याच आत जे दडलेलं आहे ते हळूहळू समोर येणं. त्यामुळे अपेक्षा बदलते आणि प्रवासाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलतो.
ठीक आहे, म्हणजे ही बाहेरून येणारी कोणतीतरी शक्ती नाही जी आपल्यात प्रवेश करते आणि आपल्याला जागृत करते. जर ती आपलीच शक्ती आहे तर मग ती नक्की आहे तरी काय? या स्रोतांमध्ये तिची काही व्याख्या दिलीये का?
हो, आणि ती खूपच शास्त्रीय आणि तर्कशुद्ध आहे, कोणतीही गूढ गोष्ट न ठेवता. स्रोतांमध्ये म्हटलं आहे की कुंडलिनी म्हणजे चार गोष्टींचं एकत्रीकरण आहे.
चार गोष्टी?
हो. पहिली, एकाग्र झालेली प्राणशक्ती, म्हणजे आपली कॉन्सन्ट्रेटेड प्राणिक एनर्जी. दुसरी, आपली संग्रहित मानसिक क्षमता, स्टोर्ड सायकिक पोटेन्शियल, म्हणजे आपल्या मनात असलेली ती सुप्त शक्ती जी आपण कधी वापरत नाही. तिसरी, आपल्या दाबलेल्या भावनिक भावना, म्हणजे अनप्रोसेस्ड इमोशनल चार्ज, बालपणापासून दाबून ठेवलेला राग, दुःख, भीती. आणि चौथी, सर्वात महत्त्वाची, सुप्त असलेली चेतना, डॉर्मंट कॉन्शियसनेस इंटेलिजन्स. या चारही गोष्टी जेव्हा एकत्र मिळून वाहू लागतात तेव्हा त्याला कुंडलिनीचा प्रवाह म्हणतात.
वा, म्हणजे ही काही एकच गोष्ट नाही, तर चार वेगवेगळ्या आंतरिक शक्तींचा संगम आहे. मग याची सुरुवात कशी होते? म्हणजे हे मिश्रण एकाएकी सक्रिय होतं का?
नाही नाही, याची सुरुवात खूप सूक्ष्म पातळीवर होते. स्रोतांमध्ये याला इंटरनल इग्निशन, म्हणजे आंतरिक प्रज्वलन असं म्हटलं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या शरीराच्या सूक्ष्म ऊर्जावाहिन्या, ज्यांना आपण नाडी म्हणतो, त्यांच्यात बदल व्हायला सुरुवात होते. जसं आपण एखाद्या जुन्या घराची वायरिंग बदलतो तसा हा प्रकार आहे. शरीराची आणि ऊर्जेची जुनी वायरिंग जाऊन एक नवीन, अधिक क्षमता असलेली वायरिंग तयार होण्याचीही सुरुवात असते.
एनर्जी वायरिंग बदलणं हे ऐकायला खूप मोठं वाटतंय. याचे काही टप्पे आहेत का? म्हणजे हे सगळं एकाच वेळी होतं की हळूहळू?
Nawal Shinde यांच्या निरीक्षणानुसार हे एका नैसर्गिक क्रमाने तीन मुख्य स्तरांवर घडतं. पहिला स्तर आहे प्राणिक लेअर इग्निशन.
यात नक्की काय होतं आणि हे सामान्य माणसाला कसं जाणवतं?
गंमत म्हणजे स्रोतांनुसार यात सुरुवातीला काहीच आध्यात्मिक किंवा अलौकिक नसतं. हे पूर्णपणे शारीरिक आणि ऊर्जात्मक बदल असतात. जसं की तुमचा श्वास आपोआप आणि सहजपणे खोल होऊ लागतो, शरीरातील कंपनांची संवेदनशीलता, व्हायब्रेशनल सेन्सिटिव्हिटी वाढते, म्हणजे तुम्हाला आजूबाजूच्या लोकांच्या किंवा जागेच्या ऊर्जेची जाणीव अधिक स्पष्टपणे होऊ लागते.
थांबा, पण हे तर खूप सामान्य वाटतंय. झोप बदलणं, ऊर्जेत चढउतार होणं, हे तर तणावामुळे, चुकीच्या जीवनशैलीमुळे किंवा वयामानानुसारही होऊ शकतं. मग हा कुंडलिनीचाच अनुभव आहे हे कसं ओळखायचं? यात आणि सामान्य शारीरिक बदलांमध्ये काय फरक आहे?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. फरक तीव्रतेत किंवा घटनेत नसून पॅटर्नमध्ये आहे. स्रोतांनुसार तणावामुळे होणारे बदल हे विस्कळीत असतात, पण कुंडलिनीमुळे होणारे बदल हे एका नैसर्गिक लयबद्ध पद्धतीने होतात. उदाहरणार्थ, तुम्हाला अचानक तुमच्या शरीराच्या एखाद्या भागात ऊर्जेचा सूक्ष्म प्रवाह जाणवू लागतो जो आधी कधीच जाणवला नव्हता, किंवा तुमची झोप कमी होणंही तुम्हाला दिवसभर प्रचंड ताजेतवाने वाटते. हे बदल बाह्य कारणांशिवाय आतून घडत आहेत ही जाणीव स्पष्ट होऊ लागते. हा फक्त पाया रचला जात असतो.
ठीक आहे, म्हणजे हा पाया आहे. यानंतर काय होतं? स्रोतांमध्ये पुढच्या टप्प्याला सर्वात कठीण म्हटले आहे, शॅडो सर्च. शॅडो सर्च या नावावरूनच थोडी भीती वाटते. का आहे हा टप्पा इतका कठीण?
ते आणि मग आत अनेक वर्षांपासनं जे काही दाबून ठेवलंय ते सगळं बाहेर यायला लागतं. ही एक प्रकारची भावनिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. अनाकलनीय रडू येणं, अचानक तीव्र राग किंवा भीती दाटून येणं, विसरलेल्या वेदनादायी आठवणी समोर येणं, बालपणीचे काही न सुटलेले पॅटर्न्स, हे सगळं पृष्ठभागावर येतं.
म्हणजे आपल्या आतला सगळा भावनिक कचरा एकाच वेळी बाहेर ओतला जातो. हे तर खूपच त्रासदायक आणि गोंधळात टाकणारं असू शकतं. एखादी व्यक्ती यात अडकून नाही का पडू शकत?
शक्यता असते, म्हणूनच हा टप्पा सर्वात कठीण मानला जातो. पण स्रोतांनुसार याकडे कचरा म्हणून पाहण्याऐवजी अडकलेली ऊर्जा म्हणून पाहणं महत्वाचं आहे. ही ऊर्जा मोकळी झाल्याशिवाय कुंडलिनीचा प्रवाह वरच्या केंद्रांपर्यंत जाऊ शकत नाही. जसं आपल्याला एखादं धरण बांधायचं असेल तर आधी पाया साफ करावा लागतो, तिथला गाळ, दगड काढावे लागतात. ही तशीच शुद्धीकरणाची नैसर्गिक प्रक्रिया आहे. याला घाबरण्याऐवजी साक्षीभावाने पाहता आलं तर हा प्रवास सुकर होतो. ही एक संधी असते आपल्या अपूर्ण राहिलेल्या भावनिक प्रक्रियांना पूर्ण करण्याची.
ठीक आहे, म्हणजे शॅडो सर्जमध्ये सगळा भावनिक गाळ बाहेर पडतो. पण एकदा का हे घर साफ झालं की मग त्या घरात राहायला कोण येतं? म्हणजे या शुद्धीकरणानंतर चेतनेच्या पातळीवर काय बदल होतो? तिसरा टप्पा कोणता?
तिसरा टप्पा आहे मानसिक सक्रियता, सायकिक लेअर ॲक्टिव्हेशन. एकदा भावनिक अडथळे दूर झाले की ऊर्जेचा प्रवाह अधिक सूक्ष्म आणि स्पष्ट होतो. या टप्प्यात अंतर्ज्ञान, इंट्युशन प्रचंड वाढतं. म्हणजे गोष्टी तर्काच्या आधारे नाही तर आतूनच समजू लागतात. सिंक्रोनिसिटी म्हणजे योगायोगाच्या घटना वारंवार घडू लागतात. स्वप्न खूप स्पष्ट, जिवंत आणि अर्थपूर्ण वाटू लागतात. इतकंच नाही तर ऑराची संवेदनशीलता वाढते. म्हणजे दुसऱ्यांच्या मनात काय चाललंय किंवा त्यांच्या ऊर्जेची स्थिती काय आहे याचा अंदाज येऊ लागतो.
म्हणजे या टप्प्यात काही सिद्धी किंवा शक्ती मिळतात असं म्हणायचंय का?
शक्ती हा शब्द पुन्हा धोकादायक आहे. स्रोत्यानुसार ही चढण आपल्याला कोणता तरी दिव्य प्रकाश किंवा शक्ती दाखवत नाही, तर ती आपल्याला स्वतःकडे अधिक स्पष्टपणे पाहण्याचा आरसा देते. अंतर्ज्ञान वाढतं, पण त्याचा उपयोग इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी नसतो, तर स्वतःचे निर्णय अधिक स्पष्टतेने घेण्यासाठी असतो. ही स्वतःच्याच उच्च क्षमतेची ओळख असते.
कुंडलिनी मूलाधारातून सापासारखी वर चढत सहस्रारापर्यंत जाते. या प्रतिमेचा खरा अर्थ काय आहे?
ही प्रतिमा खूप प्रतिकात्मक आहे, सिम्बॉलिक आहे आणि तिचा शब्दशः अर्थ घेतल्यानेच खूप गोंधळ झाला आहे. स्रोतांनुसार ऊर्जा अशी सरळ रेषेत एखाद्या लिफ्टसारखी खालून वर जात नाही. प्रत्यक्षात असं होतं की ऊर्जेचा प्रवाह सुरू झाल्यावर आपल्या वरच्या ऊर्जा केंद्रांची म्हणजे चक्रांची संवेदना आणि कार्यक्षमता वाढते. चक्र म्हणजे एनर्जी अँटेना सारखे आहेत जे वैश्विक ऊर्जा ग्रहण आणि प्रक्षेपित करतात.
एक मिनिट, अँटेना म्हणजे ते बाहेरून काहीतरी घेतात, मग कुंडलिनी आतून येत की नाही बाहेरून? यात थोडा गोंधळ होऊ शकतो.
उत्तम प्रश्न.
अँटेना याचा अर्थ बाहेरून काहीतरी नवीन घेणे असा नाही, तर जे अस्तित्वात आहे त्या वैश्विक ऊर्जेशी ट्यून इन होण्याची क्षमता वाढवणे. जसं रेडिओ अँटेना हवेत असलेल्या लहरींना पकडतो, तशीच ही चक्र वैश्विक चेतनेच्या लहरींशी अधिक चांगल्या प्रकारे जुळू लागतात. कुंडलिनी त्या अँटेनाचा सिग्नल बूस्टर म्हणून काम करते. त्यामुळे मूलाधाराची ऊर्जा कमी होऊन सहस्त्राराची वाढते असं नाही, तर सर्व केंद्रामध्ये एक संतुलन आणि अधिक जागरूकता निर्माण होते.
आणि कुंडलिनीला नेहमी सर्पाची उपमा का दिली जाते? या चिन्हामागे काही ओकल्ट अर्थ आहे का?
हो, आणि तो खूपच रंजक आहे. सर्प हे सरळ रेषेतील लिनियर एनर्जीचं प्रतीक नाही. सर्प कधीही सरळ रेषेत धावत नाही. तो नेहमी वेटोळं घालून किंवा चक्राकार स्पायरल पद्धतीने पुढे जातो. स्रोतांमधील Aura Reading च्या निरीक्षणांनुसार कुंडलिनी ऊर्जासुद्धा तशीच आहे. ती स्पायरल वेव्ह पॅटर्नमध्ये म्हणजे सर्पिलाकार लहरींच्या रूपात वाहते. आणि या चक्राकार ऊर्जेची खासियत ही आहे की ती थेट आपल्या सबकॉन्शियस मनाला स्पर्श करते, जिथे तर्क आणि लॉजिक चालत नाही. म्हणूनच व्यक्तीला अचानक असे ज्ञान किंवा इन्साइट्स मिळतात जे तर्काच्या पलीकडचे असतात.
तर मग खरी चिन्ह कोणती? कारण बरेच लोक समजतात की शरीर थरथरणं किंवा विचित्र शारीरिक हालचाली होणं म्हणजे कुंडलिनी जागृत झाली. या स्रोतांनुसार खऱ्या जागरणाची निशाणी काय आहे?
ती शारीरिक लक्षणं म्हणजे ऊर्जेच्या प्रवाहाचे परिणाम असू शकतात, पण ते जागरण नाही. स्रोतांनुसार खरी चिन्ह व्यक्तीच्या स्वभावात, वागण्यात आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात दिसतात.
अच्छा, म्हणजे बाहेर दिसण्यापेक्षा आत बदलतात.
अगदी. उदाहरणार्थ, धैर्य वाढतं. छोट्या छोट्या गोष्टींची, भविष्याची किंवा लोकांच्या मतांची भीती वाटेनाशी होते. आसक्ती, अटॅचमेंट कमी होते. वस्तू, व्यक्ती किंवा विचारांना चिकटून राहण्याची सवय सुटते. विचारांमध्ये एक विलक्षण स्पष्टता येते. विखुरलेलं मन शांत आणि केंद्रित होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सक्तीच्या सवयी, कंपल्शन्स आणि व्यसनं नैसर्गिकरित्या गळून पडतात. हा स्वभाव बदल हीच खऱ्या परिवर्तनाची निशाणी आहे.
हा प्रवास जर इतका खोल आणि तीव्र असेल तर तो सुरक्षित कसा करावा? कारण यात भावनिक स्फोट आहेत, ऊर्जात्मक बदल आहेत. याबद्दल काही मार्गदर्शन आहे का स्रोतांमध्ये?
हो, नक्कीच आहे आणि यावर सर्वाधिक भर दिला गेला आहे, कारण योग्य तयारीशिवाय हा प्रवास धोकादायक ठरू शकतो. स्रोतांमध्ये पाच सुरक्षित मार्ग सांगितले आहेत, जे या प्रवासाचा पाया आहेत. पहिला, नाडीशुद्धी. प्राणायामाद्वारे आपल्या ऊर्जावाहिन्या शुद्ध करणे. जर पाईपलाईनच जाम असेल तर पाण्याचा दाब वाढून ती फुटू शकते की नाही?
बरोबर.
दुसरा, श्वासावर सतत लक्ष ठेवणे. श्वास हा मन आणि ऊर्जा यांना जोडणारा पूल आहे. त्याला स्थिर ठेवणं ही गुरुकिल्ली आहे.
तिसरा, ट्रॉमा रिलीज, म्हणजे आपल्या शरीरात आणि मनात साठलेल्या जुन्या भावनिक गाठी सोडवणे. चौथा, साक्षी भावना, विटनेसिंग प्रॅक्टिस. जे काही अनुभव येत आहेत, सुखद किंवा दुःखद, त्यांना फक्त पाहण्याची सवय लावणं, त्यात वाहून न जाणं. आणि पाचवा, एनर्जी ग्राउंडिंग, म्हणजे ऊर्जेचा अतिरेक टाळण्यासाठी शरीराला निसर्गाशी, पृथ्वीशी जोडणं. स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की या पाच पायाभूत गोष्टींशिवाय कोणतंही इतर तंत्र किंवा क्रिया धोकादायक ठरू शकते.
या प्रवासाची काही प्रत्यक्ष उदाहरणं किंवा अनुभव स्रोतांमध्ये दिले आहेत का? लोकांचं परिवर्तन कसं होतं?
हो, नावांचा उल्लेख न करता काही निरीक्षणांवर आधारित निष्कर्ष आहेत. एका अनुभवानुसार ज्या लोकांची कुंडलिनी शांत आणि हळू उघडते, ज्यांच्या प्रवासात नाट्यमयता कमी असते, त्यांचं परिवर्तन सर्वात खोल आणि कायमस्वरूपी असतं. याउलट ज्यांना खूप वेगवान आणि नाट्यमय अनुभव येतात, त्यांची ऊर्जा अनेकदा स्थिर होत नाही आणि ते गोंधळात पडतात. जे शांत आणि स्थिर मार्गाने जातात, तेच लोक अनेक वर्षांनंतर खरी आध्यात्मिक परिपक्वता दाखवतात.
आणि शेवटी या संपूर्ण परिवर्तनाच्या प्रक्रियेतून मिळतं काय? याचा अंतिम परिणाम काय?
भावनिक उपचार, इमोशनल हिलिंग, मानसिक स्थैर्य, निर्णयक्षमता वाढते, अंतर्ज्ञान अधिक स्पष्ट होतं, सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी उफाळून येते, जगण्याबद्दल एक प्रकारची निर्भयता येते आणि आध्यात्मिक स्पष्टता मिळते. पण यातली सर्वात सुंदर गोष्ट स्रोतांमध्ये सांगितली आहे, कुंडलिनी आपल्याला काही नवीन देत नाही, ती फक्त आपण मूळचे काय आहोत ते अधिक स्पष्टपणे दाखवून देते. आपल्या आत जे आधीपासूनच आहे त्यावरची धूळ आणि पडदे ती दूर करते.
तर आजच्या या सखोल चर्चेतून हे स्पष्ट होतंय की कुंडलिनी हा चमत्काराचा, शक्ती प्रदर्शनाचा किंवा भीतीचा विषय नाही, तो चेतनेचा, शुद्धीकरणाचा आणि विस्ताराचा एक अतिशय नैसर्गिक, जैविक आणि मनोवैज्ञानिक प्रवास आहे.
अगदी बरोबर. आणि स्रोतांमधील अंतिम विचार खूप महत्वाचा आहे. कुंडलिनी ही कोणती तरी बाह्य शक्ती नाही, ती जागरूक राहण्याची, अवेअरनेसची क्षमता आहे. जितक्या शांततेने, धैर्याने आणि स्वीकार भावनेने हा आतला प्रवास केला जातो, तितकेच खोल आणि सुंदर अनुभव मिळतात. ही धावण्याची शर्यत नाही, हे स्वतःच्या आत शांतपणे चालणं आहे.
स्वतःच्या आत शांतपणे चालणं, अप्रतिम. ऊर्जेच्या या प्रवासात ध्वनी आणि शब्दांची शक्ती किती महत्वाची असते, हा एक पुढचा टप्पा असू शकतो. मला वाटतं यावर आपण पुढच्या वेळी बोलू शकतो. पुढील चर्चेचा विषय असेल. मंत्र ते फक्त शब्द आहेत की चेतनेला आकार देणारे एनर्जी कोड्स, आणि त्यांची ओकल्ट शक्ती काय आहे?
कुंडलिनी जागरण म्हणजे एक घटना नाही, हा एक प्रवास आहे, जिथे ऊर्जा बदलते, मन बदलतं आणि विचारांच्या पलीकडे एक नवीन मी जन्माला येतो. या एपिसोडमध्ये तुम्ही जाणलं, कुंडलिनी कशी हलते, शरीरात काय बदल घडतात, एनर्जी ब्लॉक्स कसे वितळतात आणि का ही प्रक्रिया फक्त आध्यात्मिक नसून पूर्ण मानसिक, भावनिक ऊर्जा रूपांतरण असते.
कुंडलिनी उठत नाही, ती उगवते, शांतपणे, नैसर्गिकरित्या आणि योग्य तयारीनंतर. ही यात्रा तुमची आहे आणि तुम्ही तयार असाल तर ऊर्जा तुम्हाला पुढच्या पायरीवर घेऊन जाईल. पुढील एपिसोड सतरामध्ये आपण मंत्रांच्या अकल्ट एनर्जी कोड्समध्ये प्रवेश करणार आहोत. मंत्र फक्त शब्द नाहीत, ते ऊर्जा कंपनांचे सूक्ष्म सूत्र आहेत. पुन्हा भेटूया पुढील अध्यायात. शांत रहा, सजग रहा आणि ऊर्जा जागृत ठेवू द्या.